दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
The news plus channel आणि स्मार्ट महाराष्ट्र चॅनलच्या गणेशोत्सवांतर्गत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्रींच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. दीर्घायू क्लिनिकच्या डॉक्टर कीर्ती गोळवलकर, समीर गोळवलकर, कॉन्ट्रॅक्टर उमाकांत निकम, अनिल विपत, ॲडव्होकेट अरविंद देडे, ॲडव्होकेट मीरा कैलास प्रसाद, ॲडव्होकेट मोहन पवार, ॲडव्होकेट महादेव गोटे, शिवसेनेचे नेते सचिन चव्हाण, सेवानिवृत्त शिक्षक हनुमंत मोतीबने, ॲडव्होकेट श्रीशैल रणखांबे, लेबर कोर्टाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट बी टी जाधव, तसंच बाबासाहेब जाधव स्नेहदीप पब्लिक स्कूलच्या सचिव स्नेहा पाटील, संदीप पाटील, त्याचप्रमाणे विरेश धरणे, ऋतुजा धरणे, स्त्री शक्ती फाउंडेशनच्या संस्थापिका तथा अध्यक्षा किरण माशाळकर, फाउंडेशनच्या सदस्या श्रावणी चेकेटकर, पूनम दायमा, गवळी वस्ती तालीमचे अध्यक्ष महादेव गवळी, गवळी वस्ती गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत पवार, शंभूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक शामराव गांगर्डे, तसंच महेश चव्हाण, हेमंत इंगळे, सुनील कदम, संदीप काशीद, दादा गांगर्डे, प्रशांत भगरे, प्रशांत साळुंके, सूरज काशीद आदींच्या हस्ते श्री गणरायाची महाआरती करण्यात आली.
जगित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार, मी स्नेहा पाटील, स्नेहदीप पब्लिक स्कूल याची मी ओनर आहे. आज मला स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनल यांनी मला आज गणपतीच्या आरतीचा मान दिला, याबद्दल मी खरंच त्यांचे खूप मनापासून धन्यवाद मानते. माझी बरीचशी कामं आता मी बऱ्याच दिव दिवसांपासून यांच्याकडे माझ्या ॲडव्हर्टायझिंगचं वगैरे काम देते. त्यांचं काम खरंच खूप चांगलं आहे, मनापासून ते काम करतात. आणि दुसरं म्हणजे आज हे गणपतीचे आरतीचा मान जो त्यांनी मला दिला, यावरून माझ्या लक्षात एक गोष्ट येते, की हे आपली रूढी परंपरा संस्कृती जपण्याचंही काम खूप मोठ्या पद्धतीने करतात, खूप जल्लोषात करतात आणि हे काम असंच म्हणजे बऱ्याच वर्षापासून करत आलेले आहेत. हे मला आत्ताच मॅडमनी सांगितलं की मॅडम आम्ही बऱ्याच वर्षापासून हे काम करतोय, हे काम असंच त्यांचं पुढे चालत राहो हीच मी ईश्वरचरणी इच्छा प्राप्त करते. Thank
the news चॅनलच्या या चेहरा कार्यालयास आणि त्यांच्या का <clears throat> नवीन कामकाजास हार्दिक शुभेच्छा देतो. आज गणेश पूजनासाठी निमंत्रित केलं त्याबद्दल सगळ्या आमचे योगेश या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचे पुढील कार्य भरभराटीचं जावं अशी मी मनापासून प्रार्थना करतो. गणपती चरणी सर्व कुटुंबीय आणि जे टीमवर टीम आहेत त्यातल्या टीमचे सगळे अधिकारी यांना भरपूर त्यांच्या कामात वृद्धी व्हावी अशी मी शुभेच्छा देतो.
न्यूज महाराष्ट्र यांच्या माध्यमातून आज श्रीजी पूर्ण्याचा पूजेचा मान आमचे सहकारी मित्र वाघसाहेब, की ज्यांनी या मीडिया क्षेत्रामध्ये शून्यातून विश्व निर्माण केलं आणि माणूस काय करू शकतो या सोलापुरात ज्या योगेश वाघने दाखवून दिला आणि त्यांच्या योगाने मला ज्या श्रीची पूजा करण्याची संधी मिळाली. निश्चित त्यांना गणपती बाप्पाने आम्हाला आशीर्वाद दिला, तसंच वाघ साहेबांनाही आशीर्वाद देऊन हे चॅनल महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं चालावं ही शुभेच्छा मी श्रीच्या चरणी.
नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती समीर गोळवलकर. आज इथे the news plus आणि स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनल येथे आम्हाला गणपतीच्या आरतीसाठी बोलवण्यात आलं होतं. खूप छान त्यांनी अरेंजमेंट केली होती. आम्हाला सन्मानाने मानाने आरतीचा आरती करण्याचा गणपतीचा मान आम्हाला दिला. खूप छान वाटलं. आणि दरवर्षीप्रमाणे ते वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पण राबवतात. खूप छान ॲक्टिव्हिटीज आम्ही ते अटेंड करतो, एन्जॉय करतो. तसेच आमच्या बिझनेसच्या रिलेटेड म्हणजे मी डॉक्टर असल्यामुळं त्या रिलेटेड पण ते बरेच ॲक्टिव्हिटी राबवले जातात. स्किन आणि हेअर ट्रीटमेंट्स वगैरे त्याच्या रिलेटेड किंवा महिलांसाठी काही कॉस्मेटिक समस्या असतील, सौंदर्य समस्या असतील, त्या रिलेटेडसुद्धा बरेच त्यांनी आत्तापर्यंत आमच्यासोबत काम केलेलं आहे, महिलांसाठी उपक्रम राबवलेला आहे. तर खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर असंच तेही वेगवेगळे उपक्रम त्यांनी ह्याच्यापुढेही राबवावेत. धन्यवाद.
हॅलो, माझं नाव भारती अमोल ममाणे आणि आज स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनल आणि the plus news channel The plus news channel हे नवीनच सरांनी लॉन्च केलेलं आहे, चोळे सर आणि योगेश वाघ सरांनी. याबद्दल त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि दरवर्षी खूप वर्षापासून आम्ही या चॅनलला ओळखतो, स्मार्ट महाराष्ट्र चॅनलला, आणि प्रत्येक गणपतीच्या फेस्टिवलला आम्हाला ते इन्व्हाइट करतात गणपतीच्या पूजेसाठी. खूप बरं वाटलं आणि आज पण आम्हाला बोलून इथं सन्मान दिला, याच्याबद्दल मी चॅनलला खूप thank you मानते.
नमस्कार, मी अ, सचिन चव्हाण, शिवसेना शहर प्रमुख सोलापूर. आज अ, या ठिकाणी the news plus आणि स्मार्ट महाराष्ट्र यांच्या गणपती पूजेसाठी आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि अ, आज गणेशोत्सवाच्या निमित्तानं एक अ, चांगली गोष्ट झाली आहे की डॉल्बी मुक्त आज सगळ्या मिरवणुका होत आहेत. म्हणजे एका प्रकारे आता आपला सोलापूर बदलत आहे असं म्हणायला हरकत नाही. चांगल्या अ, दृष्टीने आज वाटचाल होत असताना दिसत आहे. आणि मी त्यानिमित्तानं आज गणरायाकडं ही प्रार्थना करेल की सग आमच्या सोलापूरच्या सगळ्या रहिवाशांना सुख, समृद्धी आणि चांगलं आरोग्य देवो, हीच अ, गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी the news plus आणि स्मार्ट महाराष्ट्रच्या अ, चॅनलला आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.
मी राजेंद्र हजारे, संस्थापक चेअरमन, जनकल्याण मल्टीस्टेट. आज गणपती निमित्त पूजा करण्याचा मान मला स्मार्ट महाराष्ट्र चॅनल व the news plus यांनी दिला, त्याबद्दल ह्या चॅनलचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट विजय रामचंद्र देशपांडे आज the news plus आणि स्मार्ट महाराष्ट्र या चॅनलच्या कार्यालयात आलेलो होतो. पवार साहेबांनी खास आग्रह करून बोलवलं होतं. माझ्या हस्ते इथं पूजा, गणरायांची पूजा झाली, त्याबद्दल त्यांचे आणि सर्व चॅनलमधील कर्मचारी स्टाफ यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. या चॅनलमुळं आपल्याला सोलापूरची वित्तम बातमी, बारीक सारीक गोष्टी निष्पक्षपणे आणि कोणत्याही दबावाविना नसणाऱ्या आपल्या सगळ्यांना माहिती होतात. या चॅनलने त्यांचं काम असेच पुढं चालवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, अ, माझं नाव युवराज Sakote, managing director, Shower and Tower Water Park, Solapur. सर्वप्रथम the news plus आणि स्मार्ट महाराष्ट्र न्यूजच्या संपूर्ण टीम आणि दर्शकांना माझा मोरया. अ, मला इथे पूजेसाठी बोलून मान देऊन जे आज स्मार्ट महाराष्ट्र न्यूज यांनी बोलवलं आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त पर करतो. त्याचप्रमाणे येणारा वर्ष हा मंगलमय असो, आरोग्य आणि चांगला बिझनेसचा असो, हा मी बाप्पांच्या चरणी इथे आपल्या कार्यालयात सरांनी प्रार्थना करतो. येणारे दहा वर्ष सोलापूरला अत्यंत चांगले आहेत. खूप अपॉर्च्युनिटी सोलापूरमध्ये भेटणार आहेत. स्मार्ट महाराष्ट्र न्यूज यांनी अग्रेसर होऊन ह्या पद्धतीत सोलापुरांना मार्गदर्शन व एक गाईडलाईन द्यावं अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
मी महेश चव्हाण, गवळी वस्ती तालीम संघाचा उत्सव अध्यक्ष.
माझ्या वतीनं मी the news plus व स्मार्ट महाराष्ट्र चॅनल यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व ते आमची आज आरती होती, त्या आरतीनिमित्त बोलवल्याबद्दल मी सर्व टीमचा मनापासून आभारी आहे.
मी महादेव नागनाथ गवळी, गवळी तालीम संघाचा अध्यक्ष. The news plus Maharashtra चॅनलला गवळी वस्ती तालीम संघातर्फे शुभेच्छा.
मी हेमंत पिंगळे, गवळी वस्ती तालीम संघाचा कार्यकर्ता. आज the news plus smart Maharashtra चॅनलच्या गणरायाचं पूजनाचा योग आम्हाला आज लाभला. या महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या आगमनाबरोबर बरोबर पावसाचं सुद्धा चांगलं आगमन या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. शेतकरी पावसानं सुखवला आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये गणरायाचा आशीर्वाद आपल्याला ह्यावर्षी दिसत आहे. यावर्षी गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना आहे की महाराष्ट्रामधल्या तमाम व हिंदुस्थानातल्या सर्व जनतेला सुख संपन्न लाभो. जे विघ्न विघ्नहर्ता आपण ज्या गणपतीला म्हणतो तो विघ्न या देशाच्या, या महाराष्ट्राच्या व तमाम सगळ्या आपल्यातलं विघ्न जावो.
मी चंद्रकांत पवार आज इथं गणेशोत्सवानिमित्त श्रीच्या दर्शनासाठी आलो होतो. न्यूज प्लस चॅनल आणि स्मार्ट महाराष्ट्र चॅनल या संयुक्त विद्यमानं जी गणेश स्थापना झाली आहे त्या गणेश स्थापनेला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
The news channel प्लसचे अँड महाराष्ट्र न्यूज चॅनलचे योगेश वाघ सर यांनी मला त्यांच्या गणपती आरतीला बोलवले. त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांचे मी आभार मानतो आहे.
ऋ माझे नाव ऋतुजा धरणे आहे. The news plus आणि महाराष्ट्र न्यूज चॅनल या ह्यांच्या गणपतीच्या आरतीला आम्हाला बोलवलेलं आहे. त्यांचे फार फार अभिनंदन.
अ, किरण माशाळकर, राष्ट्रवादी शहर युवती अध्यक्ष, स्त्री शक्ती सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, अ, स्मार्ट महाराष्ट्र चॅनल आणि the news plus channel यांनी मला या ठिकाणी गणपतीच्या निमित्ताने श्रींच्या पूजेसाठी आमंत्रित केल्याबद्दल मी प्रथमतः त्यांची आभारी आहे. अ, स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलचे अ, फाउंडर अ, योगेश सर आणि न्यूज प्लस चॅनलचे पवार सर आणि अ, चौंडे सर यांची मी आभारी आहे.
गणपती पूजेसाठी आला असता एक छान अनुभव आला आणि आज सोलापूरचं डी जे मुक्त होण्यासाठी सर्व सोलापुरातल्या सर्वच न्यूज चॅनल आणि वृत्तपत्रांनी जी उठाव केला त्यात स्मार्ट महाराष्ट्र चॅनल आणि न्यूज प्लसचा तेवढाच मोठा वाटा आहे. या गणेशोत्सव छान पद्धतीने पार पडण्यासाठी सर्वांना सहकार्य केल्याबद्दल मी या दोन्ही चॅनलचा आभार मानतो आणि मला इथं गणपती पूजेला बोलवलात त्याबद्दल आभार मानतो आणि सर्व सोलापूरकरांना या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट महादेव विनायक गोटे, आज मला इथे the news plus channel आणि the the Maharashtra news channel यांच्या कार्यालयाच्या श्री गणेशाची प्रतिष्ठापना केलेली आहे. त्या प्रतिष्ठापनेच्या आजच्या पूजनाचा मान आम्हाला सर्व वकील मंडळाला दिला. त्याबद्दल सर्वप्रथम मी <clears throat> माझे मित्र उमाकांत चौंडे, तात्यासाहेब पवार आणि योगेश वाघ यांचा खूप खूप आभारी आहे. <clears throat> The news the smart Maharashtra channel आणि the news plus channel यांचे जे संचालक आहेत ते खूप अनुभवी, निर्भीड पत्रिकेतील एक नामांकित व्यक्तिमत्व आहे. त्यांचे त्यांनी जो हा कंबाईन स्मार्ट न्यूज चॅनल आणि the news plus चॅनलने जो हा प्रवास चालू केलेला आहे, तर त्या त्यांना <clears throat> भरभराटी लागो.
मी advocate Bhimashankar Tukaram Jadhav, labour law practitioner असोसिएशनचा उपाध्यक्ष. या ठिकाणी मला आपण आमंत्रित केलं आणि श्रीची पूजा क करण्यासाठी मला या ठिकाणी आपण आमंत्रित केलं, त्याबद्दल मी पहिल्यांदा ह्या न्यूज चॅनलचं आभार मानतो. आणि या ठिकाणी महाराष्ट्र न्यूज चॅनल आणि the plus news channel या चॅनलचं पुढे यापुढे भविष्यामध्ये भरपूर प्रगती हो आणि ही शुभेच्छा मी या ठिकाणी देतो.
माझं नाव ॲडव्होकेट मीरा कैलाश प्रसाद. मी अ, सोलापूर बार असोसिएशनची सहसचिवा म्हणून अ, पदवर आहे. अ, आज न्यूज प्लसच्या चॅनलने आम्हाला इथे आमंत्रित केला, आरती करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी न्यूज प्लस चॅनलचा खूप खूप आभार मानते. सर सर्व अ, गणपती भक्तांना अ, त- गणेश उत्सवची हार्दिक शुभेच्छा देते. सर्वांची मनोकामना पूर्ण होवो व अ, सर्वांचे दुःख कष्ट गणपती बाप्पा अ, हरून ते जावे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अरविंद नवनाथ देडे, अ, खजिनदार, सोलापूर बार असोसिएशन. अ, आज अ, आम्हा सर्वांना, सोलापूर बार असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना the news plus channel व स्मार्ट महाराष्ट्र चॅनल यांच्या वतीनं अ, जे अ, श्री गणेश प्रतिष्ठानची स्थापना केली गेली त्याबद्दल अ, आम्हाला इथं बोलवण्यात आलं आणि आमच्याकडून अ, श्री गणेशाची अ, पूजा करण्यात आली. तरी मी अ, सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने अ, महाराष्ट्र स्मार्ट महाराष्ट्र चॅनल व न्यूज प्लस चॅनल यांचा आभार व्यक्त करतो.
मी हनुमंत मोतीबने, माजी पर्यवेक्षक, हरिभाई देवकरण प्रशाला, सोलापूर. आज या ठिकाणी स्मार्ट महाराष्ट्र चॅनल व न्यूज प्लस या चॅनलनी मला खास गणपतीची आरती करण्यासाठी, पूजन करण्यासाठी आज निमंत्रित केले होते. अत्यंत सुंदर पद्धतीनं सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आरती झालेली आहे, पूजा झालेली आहे आणि हे प्लस महाराष्ट्र स्मार्ट महाराष्ट्र आणि न्यूज प्लस हे चॅनल जे आहे ते सोलापूर शहरामध्ये आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक, वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या, नगर लोकांच्या समोर जावेत हा दृष्टिकोन समोर ठेवून आज पूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत.
मी ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, अ, अध्यक्ष सोलापूर बार असोसिएशन. आज मला the news plus आणि स्मार्ट अ, महाराष्ट्र चॅनल या चॅनलने मला बोलवून जो काय मान सन्मान केला, तसेच अ, गणेशाच्या आरतीसाठी मला बोलावलं आणि माझ्या हातून आरती केलीत, त्याबद्दल हे आपणा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद, आभार मानतो. वातावरण इथलं खूपच छान आहे आणि बऱ्याच दिवसापासून की हा जे कार्यक्रम किंवा उपक्रम आहे, हे उप उपक्रम फार सुंदर चांगल्या रीतीने केले जातात. हल्लीच्या काळात डी जे मुक्त सोलापूर हा एक उपक्रम अ, राबवला जातो आहे. त्या उपक्रमाला सोलापूरकरांनी, सर्व संघटनांनी अगदी भरभरून अ, पाठिंबा दिलेला आहे.
मी दत्तप्रसाद सांजेकर, बालाजी अमाईन्समध्ये काम करतो. योगेश सरांच्या जे आत्तापर्यंत जाहिरात विभागात भरपूर काम आहे, प्रचंड मेहनत केलं त्यांनी आणि त्यांच्या मेहनतीचं फळ आता गणपती बाप्पाला हीच प्रार्थना आहे, पुढील पुढील येणाऱ्या याच्या काळामध्ये भरघोस यश मिळू दे. स्मार्ट मीडिया चॅनल आणि the news plus channel त्यांच्या जाहिरात विभागाची भरभराट होऊ दे, हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
तत्पूर्वी दी न्यूज प्लस चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे तसंच इन स्मार्ट मीडियाचे संचालक योगेश वाघ यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. याप्रसंगी क्राईम रिपोर्टर तथा पोलीस मित्र राजकुमार श्रीमान, ज्येष्ठ पत्रकार अनंत चव्हाण, चॅनलचे विशेष प्रतिनिधी संजय कुलकर्णी, इन स्मार्ट मीडियाच्या marketing executive Nayana Vaddo, office coordinator Varsha Mhamane आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.